children welcome to Lokmanya Gurukul e-learning today we are going to learn general science of standard 7 chapter 15 material we use this is video number one myself Kavita Rao let us study material we use now let us recall what is meant by natural and man-made material make a list of natural and man-made substance you see around you तर आता घरामध्ये आपण बऱ्याच वस्तू पाहतो हो की नाही मॅनमेड मटेरियल म्हणजे नेमकं काय आहे की ज्या इंडस्ट्रीमध्ये मॅन्युफॅक्चर होतात हे की नाही ठीक आहे तर तसं आपल्या घरात काय काय आहे आपण सकाळी उठल्यापासून त्या सगळ्याच वस्तू वापरतो हो की नाही तर फॅक्टरीमध्ये इंडस्ट्रीमध्ये तयार झालेल्या गोष्टी टूथपेस्ट म्हणा वॉशिंग पावडर म्हणा खाण्याचे पदार्थ म्हणा आजकाल तर किती आपण बरेचसे पदार्थ वापरतो की नाही मॅनमेड नॅचरल कोणते आहेत नॅचरल ते आहेत आहे जे भाजीपाला वगैरे तो पण आपणच उगवतो पण ते इंडस्ट्रीयल प्रोसेसिंग करून नाही बनवत ठीक आहे नॉ अ लिस्ट ते तुम्ही करा आपल्या घरामध्ये कोणत्या नॅचरल आणि मॅनमेड मटेरियल आहेत ते ठीक आहे नाव वी हॅव लर्न दॅट अ न्यू सबस्टंट प्रोड्युस बाय अ केमिकल प्रोसेसिंग ऑफ नॅचरल सबस्टेंट इज कॉल्ड मॅनमेड मी आत्ताच म्हणाली ज्याही वस्तू इंडस्ट्रीमध्ये तयार होतात ठीक आहे नॅचरल गोष्टींपासून दॅट आर कॉल्ड मॅनमेड सबस्टंट इन दिस लेसन वी विल लर्न अबाउट सम सबस्टन्स ऑफ डेली यूजेस आता आपण आपण घरच्या घरी ज्या घरी वस्तू वापरतो त्याचा अभ्यास करणार आहे ती क्या कशा बनवल्या जातात विथ सबस्टन्स वेअर युज्ड अर्लियर फॉर क्लिनिंग द टीथ वॉट डू वी यूज टुडे टू क्लीन अ टीथ ओके okay. मग पहिल्या काळी काय वापरायचं आहे त्यांनी खालती सांगितलेलं बघूया आपण काय वापरतो वी हॅव सीन दॅट इन ओल्डन टाईम इन इंडिया अ केशिया बार्क ठीक आहे नीम ट्विंग लिंबाचं झाड असतं परत बबूळ माहिती आहे ना तुम्हाला नाव ऐकलं असेल बबुळाचं त्याला काटे असतात त्या झाडाचं काय वूड वापरलं जातं म्हणजे ठीक आहे बार्क कोल पावडर ठीक आहे ॲश देन टूथ पावडर सॉल्ट पोमोग्रेनेट रिन डाळिंबाची साल वे आर यूज फॉर क्लिनिंग तीथ टू डे हवे अ व्हरायटी ऑफ टूथपेस्ट अँड टूथ पावडर आर यूज फॉर दिस पर्पज आणि आत्ता आपण काय वापरतो व्हरायटी ऑफ टूथपेस्ट आणि टूथपावडर वापरतो ओके नाही दॅट्स क्लीन करायला In this period prior to 500 BC, in countries such as China, Greece, Rome, toothpaste were made by mixing the powder of bone and shells. The toothpaste of which soap was the in, ingredient okay? and came into use in 19th century. Later toothpaste was made using a chalk-like material, and the first commercial toothpaste was made by what? Colgate Company in New York City in 1873. This is the history you should know about what toothpaste. Next, toothpaste kaya hai. The principal ingredient of a toothpaste kaya hai calcium carbonate and calcium hydrogen, what phosphate. Remove the dirt of the teeth, and this ingredient also polish the teeth. A certain proportion of fluoride. इन द टूथपेस्ट हेल्प प्रिव्हेंट टूथ डी के म्हणजे फ्लोराईड असल्यामुळे दात किडत नाही सो ऑल मिक्सचर इज डन टू मेक अ टूथपेस्ट फ्लोराईड इज असेन्शियल फॉर द वॉट स्ट्रेंथनिंग ऑफ बोन अँड अनामेल कवरिंग ऑफ टीथ ओके ह्याच्यासाठी काय वापरतात फ्लोराईड वापरतात टूथपेस्टमध्ये नाव फाईंड आउट वॉट इज द सोर्स ऑफ फ्लोराईड इन अ टूथपेस्ट ऑर अ टूथ पावडर ह्याचा सोर्स काय आहे फ्लोराईडचा तर ते लोक कॅल्शियम का, सॉरी मॅग्नेशियम फ्लोराईड वापरतात ठीक आहे फ्लोराईड टूथपेस्टमध्ये मिक्स करण्यासाठी नाव नोट डाऊन ऑल द इन्फॉर्मेशन ऑन टूथपेस्ट आता तुमच्या घरी एखादं टूथपेस्टचं हे असेल कंटेनर असेल पेस्ट असेल असे, असे, तर ते घ्या किंवा तो बॉक्स असेल त्याच्यावर काय इन्ग्रेडियंट लिहिले ते लिहून काढा ओके ना डिटर्जंट्स आता टूथपेस्टचं बघितलं आपण काय होतं काही नाही आता आपण डिटर्जंट बघूया काय आहे डिटर्जंट इज डिराईव फ्रॉम द लॅटिन वर्ड वॉट विच मीन्स टू वाइप अवे ओके अ डिटर्जंट इज अ सब्सटन्स दॅट क्लीन और वाईप अवे डर्ट म्हणजे त्याचा अर्थ काय आहे घाण क्लीन करणं म्हणजे स्वच्छ ऍक्च्युली काय कपड्यांना स्वच्छ करणं ओके okay? जिथे खराब असतील तिथली काय करते डट निघून जाते सोप यूज केल्या नाव सोप नट रिठा म्हणजे पूर्वीच्या काळी काय वापरायचे रिठा वापरायचे सोप पॉट दॅट इज शिकेकाई केसांसाठी तो अजूनही लोक शिकेकाई वापरतात वॉशिंग सोडा वॉशिंग पावडर लिक्विड सोप शॅम्पू आर ऑल वॉट डिटर्जंट हे वॉशिंगसाठी बेसिकली आपण वापरतो की नाही ठीक है न वॉट डू वी यूज फॉर क्लीनिंग आवर बॉडी आता बॉडी क्लीन करना अपन का एक एक्सपेरिमेंट दाखो है क्या पैटर्स क्या क्लीन ग्लास बॉटल वॉटर ऑइल और डिटर्जंट प्रोसिजर टेक सम वॉटर इन अ क्लीन ग्लास बॉटल ऐड सम ऑइल इन इट एंड द लेयर ऑफ ऑइल वील फ्लोट ऑन द वॉटर ओके शेक द बॉटल बिगर आफ्टर सम टाइम When the liquid in the bottle settles, the oil will again be seen floating on the water. Now, add a few drop of solution of detergent to the above mixture, shake the bottle vigorously. Now, you will see that water and oil have become homogeneous and color of the mixture has appear milky. आता या समोरच्या चित्रामध्ये त्यांनी दाखवलं नेमकं काय का होतं काय ऑइल वॉटर आणि काय सोप ह्याची एकले तयार होते ठीक आहे आणि म्हणूनच ते ऑइल काय होतं मिक्स होतो, पाणी जेव्हा तुम्ही oily, uh, सोप टाकता म्हणून तो ऑइली गोष्टी वॉश करायला आपण सोप वापरतो एजंट इट मग ते ऑइल काय होतं क्लीन होऊन जातं इट पण हे कसं फॉर्म होतं वॉटर डिटर्जंट आणि ऑइलची एक काय लेयर तयार होते अँड देन इट इज इझी टू वाईप आऊट ना नेक्स्ट वाय डिज दिस हॅपन सी द मॉलिक्युल ऑफ अ डिटर्जंट आर लॉंग अँड द प्रॉपर्टीज ऑफ इट two ends are different a molecule of detergent holds on to water molecule at one end and on oil molecule at other end as a result the molecule of oil mix with the water and this is how soap act when we wash ourselves or our solid what soiled clothes वॉश करता हा प्रकार घड़ो अ बॉडी एंड क्लोथ बिकम ऑयली फॉर वैरियस एज अप्लाइंग जेल क्रीम ऑयलिंग अर हेयर एक्सेट्रा तो ऑइली स्टिक फास्ट टू द वॉट क्रिस क्रॉस थ्रेड ऑफ द मटेरियल ऑफ अर क्लोथ्स ओके नहीं पटकन अटैच होता सोप इज यूज फॉर रिमूविंग इट ड्यू टू द प्रॉपर्टी ऑफ होल्डिंग ऑन टू बोथ ऑइल अँड म्हणजे ऑइल काय करतं किंवा डिटर्जंट काय करतं ऑइल आणि पाण्या दोन्हीला काय करतं होल्ड करून ठेवतं नॉ सो वॉटर स्प्रेड्स इझिली ऑन मेनी टाईप्स ऑफ सर्फेस इज इंट इट सगळ्या प्रकारच्या सर्फेसवर स्प्रेड हो होतो द प्रॉपर्टी ऑफ सबस्टेन्स ऑर स्प्रेडिंग ऑन अ सर्फेस इज कॉल्ड ॲज अ सर्फेस ॲक्टिव्हिटी आणि हे कोणाची ॲक्टिव्हिटी आहे सोपची Now, substance is said to be what? Surfactant. Okay. Now, detergent are what? Surface active. वन इफेक्ट ऑफ सर्फेस ॲक्टिव्हिटी इज लेथर फॉर्मेशन हे की नाही हे आपण कश फेस फॉर्मेशन जी प्रक्रिया आहे हो की नाही आपल्या बाकेटमध्ये uh, तुम्ही पाणी घाला आणि त्याच्यावर सोप uh, मिक्स करा आणि शेक करा मग काय होतं फेस तयार होतो हो, हो की नाही म्हणजे तो वरच्या uh, लेअरला काय करतो एक स्वतःचे uh, लेअर फॉर्म करतो इजंट इट सो इट फॉर्म्स द सर्फेस ॲक्टिव्हिटी दिस इज द वॉट Quality of the what soap. Now, remaining chapter we will see in next video. Refer to the sharp and eyeball video. Thank you, children.